वीस वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील एक राजकीय घर फुटलं. एकाच रक्तातले दोन राजकीय वारसदार, एकाच विचारधारेतून घडलेले, पण प्रवास वेगळ्या दिशेने सुरू झाला. शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे मराठी अस्मिता, हे सूत्र तेव्हा लोकांच्या मनात होतं. पण आता परिस्थिती बदलली आहे. एकेकाळी जे दोघंही एकत्र बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांमध्ये व्यासपीठावर बसलेले असायचे, आज ते एकमेकांच्या विचारांपासून, भूमिकांपासून, पक्षापासून तितकेच दूर गेलेले आहे. पण काळ बदलतो. राजकारणात कुणी कायमचा शत्रू नसतो ना कायमचा मित्र. आणि म्हणूनच हा प्रश्न आता पुन्हा ऐरणीवर आलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे खरंच पुन्हा एकत्र येतील का? आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की ही फक्त दोन व्यक्तींची गोष्ट नाही आहे. हे आहे ठाकरे ब्रँडचं राजकीय पुनरुज्जीवन. कारण गेल्या काही वर्षात या नावाची पकड हळूहळू सैल झाली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटली आणि दुसरीकडे राज ठाकरे यांची मनसे काही ठोस गड जिंकू शकली नाही. दोघांनीही मोठे फटके खाल्ले. उद्धव यांनी मुख्यमंत्रीपद गमावलं आणि पक्षही. राज यांनी दोन हजार चौदा नंतर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये सातत्याने अपयश अनुभवलं. पण या दोघात एक समान धागा आहे, ते म्हणजे ठाकरी बाणा. लोकांमध्ये अजूनही ठाकरे या नावाबद्दल आदर आहे, कुतूहल आहे आणि अपेक्षा आहे. मराठी अस्मितेचा आवाज म्हणून हा ब्रँड अजूनही ओळखला जातो. त्यामुळे एकत्र येण्याचा विचार राज आणि उद्धव दोघांच्याही कधी ना कधी मनात येत असेलच. उद्धव ठाकरे यांचं सध्या महाविकास आघाडीसोबतचं नातं आहे, ज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा शरद पवार गट आहे. दुसरीकडे राज ठाकरे यांनी हिंदुत्वाचा झेंडा उचलून अनेकदा भाजपच्या भूमिकांशी जवळीक साधलेली आहे. अशा वेळी दोघांचं एकत्र येणं केवळ वैचारिकच नव्हे, तर राजकीय दृष्ट्याही मोठं समीकरण बदलवू शकणारं ठरेल. पण प्रश्न असा आहे की दोघं खरोखर एकत्र येऊ शकतील का? एकत्र येणं म्हणजे केवळ दोन नेत्यांचं व्यासपीठ शेअर करणं नसतं, तर कार्यकर्त्यांची मनं एकत्र करणं, जुने वाद मिटवणं आणि नव्याने विश्वास तयार करणं. शिवसेनेचे कट्टर समर्थक अजूनही मनसेला विरोध करताना दिसतात. मनसेचे जुने कार्यकर्ते शिवसेनेच्या धोरणांवर आजही टीका करतात. या तणावांवर मात करणं सोपं नाहीये. दुसरीकडे दोघांचा वैयक्तिक अहंकार हाही एक मोठा अडथळा आहे. उद्धव ठाकरे हे मवाळ, शांत भाषेतील नेता आहेत, तर राज ठाकरे हे आक्रमक शैलीचे, प्रखर वक्तृत्वाच्या जोरावर राजकारणात वर्चस्व निर्माण करणारे नेता आहेत. दोघांच्या कार्यशैलीत, व्यक्तिमत्वात आणि निर्णय प्रक्रियेत स्पष्टपणे फरक आहे आणि हाच फरक दोन हजार सहा साली त्यांच्या वेगळं होण्यानंतर टोकाला गेला होता.
पण आता परिस्थिती तशी राहिलेली नाहीये. दोघांपैकी कुणालाही आज स्पष्ट बहुमत नाहीये. कुणाकडेही स्वबळावर सत्ता मिळवण्याचं सामर्थ्य नाहीये. शिवसेना नावासाठी उद्धव अजून कोर्टात लढतायत. राज यांचा पक्ष सध्या संघटनात्मक पातळीवर कमकुवत आहे. त्यामुळे आज जर हे दोघं एकत्र आले तर त्या ठाकरे ब्रँडला पुन्हा जनतेसमोर ताकदीनं उभं करता येईल. विशेषतः मुंबई महानगरपालिका ही त्यांची पारंपरिक सत्ता होती. तिथे एकेकाळी बाळासाहेबांचं निर्विवाद वर्चस्व होतं, पण आज तिथे भाजपची ताकद प्रचंड वाढली आहे. मुंबई पुन्हा मिळवण्यासाठी एकत्र येणं ही केवळ शक्यता नाही, तर ती आता गरज आहे. शिवाय मोदी शहा यांचं नेतृत्व आणि केंद्राचा वाढता हस्तक्षेप पाहता महाराष्ट्रात प्रबळ स्थानिक नेतृत्व निर्माण होणं महत्त्वाचं आहे. ठाकरे ब्रँडकडे हे स्थानिक अस्सल आणि भावनिक कनेक्शन आहे. हे सगळं खरं असलं तरी अजूनही एकत्र येण्याबाबत कोणतीही स्पष्ट हालचाल झालेली नाहीये. सध्या जी चर्चेची वावटळ उठली आहेत ती माध्यमांपुरती असू शकते किंवा राजकीय हालचालींची सुरुवात असू शकते. महानगरपालिका निवडणुका लागतील अशी चर्चा सुरू असतानाच उद्धव आणि राज हे दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली. या दोन्ही भावांनी एकोणवीस एप्रिलला काही वक्तव्य केली, तेव्हापासून ही चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत राज ठाकरे यांनी याबाबत सकारात्मक वक्तव्य केलं. राज ठाकरे म्हणाले की कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद, भांडणं अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. महाराष्ट्र फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसांच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हा वाद अत्यंत क्षुल्लक आहे. त्याच्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट नाहीये असं मला वाटतं. परंतु हा विषय इच्छेचा आहे. हा माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाहीये. आपण महाराष्ट्राच्या एकूण चित्राकडे पाहिलं, मला तर वाटतं सगळ्या पक्षातील मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा, असं राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे यांच्या या वक्तव्यावर उद्धव ठाकरे यांनी तात्काळ उत्तर दिलं होतं. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं आव्हान करतो आहे. परंतु एकीकडे भाजपला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड किंवा विरोध करायचा असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जर कोणी येईल त्याचा आगत स्वागत करणार नाही, त्यांच्या पंक्तीला बसणार नाही हे आधी ठरवा. माझ्याबरोबर हिंदुत्वाचं हित होणार की भाजपाबरोबर हे मराठी माणसांनी ठरवलं पाहिजे. चोरांना गाठीभेटी कळत नकळत त्यांचा प्रचार करायचा नाही ही पहिली शपथ छत्रपती शिवरायांसमोर घ्यायची, मग टाळी दिल्याची हाळी द्यायची, असं ते म्हणाले होते.
या दोघांच्या एकत्र येण्यामुळे पक्षातील कार्यकर्त्यांचा थोडा तरी आत्मविश्वास वाढेल. याशिवाय मुंबई महानगरपालिकेत देखील मराठी मतांचं होणारं विभाजन टळू शकतं. या मतांचा दोघांना एकत्रितपणे फायदा होऊ शकतो. पण हे दोघं एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेत किती यश मिळेल याबाबत जरा शंका वाटते, कारण मुंबईत भाजपचा प्रभाव वाढलेला आहे. मुंबईत मराठी जनता जी काही आहे ती पंचवीस ते तीस टक्के राहिलेली आहे, ती सुद्धा विखुरलेली आहे. मराठी सोडून हिंदी, गुजराती यांचा भाजपला सपोर्ट आहे. शिवसेनेचा पारंपरिक मतदार होता तो आता शिंदे गटात गेला आहे. हे कोकणाच्या निकालावरून दिसून आलं. कोकण आणि मुंबईचे घनिष्ठ संबंध आहे. मुंबई शाखा प्रमुखांमध्ये खालीपर्यंत फूट पडलेली आहे. ठाकरे गटाची ताकद कमी झालेली आहे, त्यात अजिबात शंका नाही. सध्या सत्तेचा फायदा शिंदे गटातील लोकांना मिळतोय. असलेली सत्ता सोडायची का हा प्रश्न शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे या दोघांच्या एकत्र येण्यानं इतका फायदा होईल का असाही सूर उमटतो आहे. पण शेवटी निर्णय त्या दोघांचा आहे. ठाकरे नाव जपायचं असेल तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन एकत्र यावं लागेल. एकत्र यायचं म्हणजे मतभेद विसरावे लागतील, जुने अघोषित शत्रुत्व मिटवावं लागेल आणि नव्याने महाराष्ट्राच्या जनतेच्या विश्वासाला पात्र ठरावं लागेल. तर आजचा खरा प्रश्न आहे की राज आणि उद्धव एकत्र येतील का, की ती चर्चा केवळ एक राजकीय अफवा ठरेल? आणि जर ती जोडी जमली तर मुंबईत आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा ठाकरे नावाचा तोफा दणक्यात झळकू शकेल. काय वाटतं तुम्हाला, ही जोडी पुन्हा जमू शकते का? तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी बघत रहा abhijatmaharashtra.